आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. UPS किंवा NPS यापैकी कोणती पेन्शन योजना अधिक फायदेशीर आहे, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. 4 डिसेंबर 2024 पाहूया सविस्तर. केंद्र सरकार नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम UPS आणत आहे, जी नॅशनल पेन्शन सिस्टीमला NPS पर्याय असेल. UPSचा मसुदा तयार केला जात आहे. त्याची मार्गदर्शक तत्त्वे डिसेंबरपर्यंत लागू होतील. हे कर्मचाऱ्यांना 100% निधी गुंतवण्याचा पर्याय देईल. मार्चपर्यंत NPS किंवा UPSची निवड केली जाईल. सरकारी योगदान 18.50% असेल. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनचा नवा पर्याय आणला आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम सध्याच्या नॅशनल पेन्शन सिस्टीमला NPS पर्याय म्हणून हे काम करेल. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर चांगली आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हे या नव्या योजनेचे उद्दिष्ट आहे. पेन्शन निवडण्याचा पर्याय किती वेळ मिळेल? UPSचा मसुदा तयार केला जात आहे, ज्याच्या आधारे अंतिम मार्गदर्शक तत्त्वे तयार केली जातील. UPSच्या विकासाचे काम सुरू असून त्यावर आधारित अंतिम मार्गदर्शक तत्त्वे तयार केली जातील. एप्रिल 2025 ही योजना लागू केली जाईल. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनचा नवा पर्याय आणला आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम सध्याच्या नॅशनल पेन्शन सिस्टीमला NPS पर्याय म्हणून हे काम करेल. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर चांगली आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हे या नव्या योजनेचे उद्दिष्ट आहे. पेन्शन निवडीचा पर्याय किती वेळ मिळेल? UPSचा मसुदा तयार केला जात आहे, ज्याच्या आधारे अंतिम मार्गदर्शक तत्त्वे तयार केली जातील. UPSच्या विकासाचे काम सुरू असून त्यावर आधारित अंतिम मार्गदर्शक तत्त्वे तयार केली जातील. एप्रिल 2025 ही योजना लागू केली जाईल. नवीन योजना कशामुळे खास बनते? UPSची एक खास गोष्ट म्हणजे ती कर्मचाऱ्यांना त्यांच्या फंडात जमा केलेल्या रकमेच्या 100% गुंतवण्याचा पर्याय देईल. NPSमध्ये कर्मचारी सरकारने सुचवलेल्या 12 सेवा प्रदात्यांनी वितरित केलेल्या रकमेच्या 50%पर्यंत गुंतवणूक करू शकतात. UPSमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी एकरकमी रक्कम काढण्याचा पर्याय नसेल. दुसऱ्या शब्दात, त्यांच्या फंडात जमा केलेली संपूर्ण रक्कम पेन्शन बनवण्यासाठी वापरली जाईल. NPSमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी 60% रक्कम मिळते. उर्वरित 40% पेन्शनचा समावेशही आहे. UPSमध्ये सरकार आपला हिस्सा वाढवणार आहे. NPSमध्ये सरकारचे योगदान 14% आहे. UPSमध्ये ते 18.50%पर्यंत वाढेल. कर्मचाऱ्यांचे योगदान 10% राहील. अशा प्रकारे NPSमध्ये जमा केलेली रक्कम एकूण 24% आहे. UPSमध्ये नसताना ते 28.50% असेल. कोणती चांगले आहे असे तज्ज्ञ म्हणतात. तथापि केवळ 20% रक्कम पेन्शन फंडात जाईल. उर्वरित 8.50% रक्कम वेगळ्या पूलमध्ये जमा केली जाईल. ही रक्कम निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये 50% कपातीवर वापरली जाईल. हे सुनिश्चित करेल की कर्मचाऱ्यांना त्यांच्या अंतिम पगाराच्या किमान 50% पेन्शन म्हणून मिळेल. UPSमध्येही सरकार आपला हिस्सा वाढवणार आहे. NPSमध्ये सरकारचे योगदान 14% आहे. UPSमध्ये 18.50%पर्यंत मिळेल. कर्मचाऱ्यांचे योगदान 10% राहील. अशा प्रकारे NPSमध्ये जमा केलेली एकूण रक्कम 24% आहे. UPSमध्ये असताना 28.50% असेल. कोणती चांगले आहे असे तज्ज्ञ म्हणतात. तथापि केवळ 20% रक्कम पेन्शन फंडात जाईल. उर्वरित 8.50% रक्कम वेगवेगळ्या पूलमध्ये जमा केली जाईल. ही रक्कम निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये 50% कपातीवर वापरली जाईल. हे सुनिश्चित करेल की कर्मचाऱ्यांना त्यांच्या अंतिम पगाराच्या किमान 50% पेन्शन मिळू शकेल असल्यास ही पूल रक्कम वापरली जाईल. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांना अंतिम पगार 1 लाख रुपये असेल किंवा वार्षिकी असलेले पेन्शन रुपये 46,000 असेल तर उर्वरित रुपये 4,000 पूल फंडातून दिले जातील. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीला पेन्शन दिले जाते. जर पत्नीला एकरकमी रक्कम घ्यायची असेल तर तिला एकत्रित निधीचा रक्कम मिळेल. त्याला पेन्शन घ्यायचे असेल तर ही रक्कम मिळणार नाही. पत्नीच्या मृत्यूनंतर आश्रित व्यक्तीला पूल फंडात जमा केलेली संपूर्ण रक्कम मिळेल, परंतु त्याला पेन्शन मिळणार नाही. ही व्यवस्था NPSमध्येही नमूद करण्यात आली आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं लाल बटन आहे सबस्क्राईब करायला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.